आपण विशेष अवभाग्य आहे आपलं की आज आपल्याला हे जे वारकरी संप्रदायामध्ये अनन्य साधारण महत्त्व असलेलं जे स्थान आहे सिध्दबेट, या अशा सिद्धबेटाचा थोडक्यात महिमा जाणून घेण्याचा योग आज आलेला आहे. सगळ्या संप्रदायांमध्ये अतिशय गूढ असा असलेला मार्ग सोपा करून ज्या संप्रदायात सांगितला गेला त्याचं नाव वारकरी संप्रदाय. आणि व्यक्ती वारकरी संप्रदायाचा पाईक झाल्यानंतर त्याला ओळख असावी ती सिद्धबेटाची. का हो सिद्धबेटाची ओळख का असावी? याचं कारण पहिल्या लाईनीत असं सांगता येईल की सिद्धबेटामध्ये आध्यात्मिक ऊर्जा केंद्राचं उत्पादन ज्या ठिकाणी होतं ते म्हणजे सिध्दबेट. याला पार्श्वभूमी आहे, या वाक्याला पार्श्वभूमी आहे का? स्कंदपुराणानुसार हे पाठीमागे जो पिंपळाचा वृक्ष अश्वत्थ दिसतो आहे, हा अश्वत्थ वृक्ष प्रत्यक्ष स्थापिलेला कल्पवृक्ष, पार्वती आई साहेबांनी स्वतःच्या हाताने लावलेला हा कल्पवृक्ष आहे. याचं दुसरं त्या जोडण्याचं प्रमाण संतांचे माहेर ते भूमीवरी अलंकापूर, यामध्ये प्रत्यक्ष स्थापिलेला कल्पवृक्ष 84 सिद्धांचा मेळा, नाथ महाराजांच्या अभंगात हे दुसऱ्या ठिकाणी प्रमाण मिळेल. आणि तिसरं म्हणजे अजानवृक्ष, जे आपण मगाशी एक वाक्य वापरून गेलो की आध्यात्मिक शक्तीचं जे ऊर्जा केंद्र आहे, उत्पादन केंद्र आहे, ती आध्यात्मिक शक्ती साधकामध्ये ट्रान्समिशन करण्याची माध्यम असेल ते अजानवृक्ष. नाथ महाराज म्हणतात अजानवृक्षाचे भक्षून पान, जो करील अनुष्ठान तया होईल ज्ञान निश्चित जाण. या अजानवृक्षाची निर्मितीची महिमा अशी छोटी आहे. माऊलींनी समाधी घेतली आणि समाधीनंतर लोकांना माऊली इथे कायम राहतील अशी शंका निर्माण झाली. देवानी, परमेश्वरांनी, पंढरीनाथांनी त्यांच्या मनातली भाव ओळखला आणि हे चमत्कारशिवाय नमस्कार करणार नाहीत म्हणून एका साधूच्या हातातून कोरडं काष्ट घेतलं आणि त्या समाधीच्या दारासमोर रोवलं. आणि त्यावेळेस पंढरीनाथाने हात काढला, कोरडी काष्टी फुटियेला पाला तेव्हा अवघी नमस्कारिली. आणि मग सगळ्यांना खात्री पटली की आळंदीमध्ये माऊली नित्य राहणार आहेत. आणि त्यानंतर सगळी मंडळी इथे आली, तिथेही लोकांनी आग्रह केला म्हणून अजानवृक्षाची एक निर्मिती तिथे आणि दुसरी निर्मिती इथे झाली. तिसरं म्हणजे ही जी कुटी आपण बघत आहोत, या कुटीमध्ये माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराजांच्या वडिलांना जर आळंदीच्या ब्राह्मणांनी वाळीत टाकलं. तर एक प्रश्न आपण आपल्याला जर विचारला की त्यांना जर वाळीत टाकल्यानंतर एवढंच सांगितलं होतं की तुम्ही आळंदीतून बाहेर जा, मग ते सिद्धबेटातच का आले? ते दुसऱ्याकडे जाऊ शकत होते ना. ते वडगावला गेले असते, ते मोशीला गेले असते, ते इतर ठिकाणी गेले असते ना, पण नाही गेले. का? कारण स्कंद पुराणाचा पूर्ण अभ्यास विठ्ठलपंतांना झाला होता. आणि स्कंद पुराण हे स्थान जे आहे, स्कंद पुराणानुसार हे स्थान अतिशय महत्वाचं आहे. स्कंद पुराणानुसार या स्थानाला सतयुगामध्ये आनंदवन नाव होतं, त्रेतायुगामध्ये वारुणी असं नाव होतं आणि द्वापार आणि कलियुगामध्ये अलंकापुरम असं नाव होतं. आणि या ठिकाणी महादेवांच्या वरदानाने या स्थानाला दुसरं नाव दिलं आहे स्कंद पुराणानुसार, दुजे कैलास जाणक्षिती. एक कैलास भगवान महादेवांचं ते आणि दुसरं कैलास भूमीवर जे असेल ते हे. कैलास सामान्य नव्हे महाराज. कैलास म्हणजे ज्या ठिकाणी प्रत्यक्ष महादेव पार्वती मूळ स्वरूपात राहतात त्याला कैलास म्हणतात. इतर ठिकाणी लिंग स्वरूपामध्ये त्याला ज्योतिर्लिंग म्हणतात. म्हणून हे प्रत्यक्ष भूमीवर असलेलं कैलास आहे. आणि सिद्धांनी विनंती केल्यानंतर या ठिकाणी प्रत्यक्ष महादेवाचा आविर्भाव या ठिकाणी सतत आहे. जगदंबा आई या ठिकाणी आहे आणि सतत कृपा करत असते. आणि यांच्या कृपेने या ठिकाणी काही काळात काही साधू संत सिद्ध झाले आणि ते सिद्धांनी महादेवाजवळ वरदान मागितलं की आम्हाला इथेच राहायचं आहे. आणि महादेवाने मोठ्या अंतकरणाने तथास्तु म्हटले. अगदी सतयुगापासून राहत असलेले सिद्ध वनवृक्षवल्ली ईश्वरा समान होऊनी पक्षी कपोद कोकिळा वेष्टियले स्थळा ब्रह्मबोधे असं नामदेव महाराज या स्थानाचं वर्णन करतात. आणि असं हे स्थान मोठ्या मोठ्या महान पातकी किंवा अतिशय दुष्टातल्या दुष्ट व्यक्तीला सुद्धा अतिपावन करणारं स्थान आहे. अट एक आहे, पुन्हा ते पाप करण्याची वृत्ती मनात असू नये. मग मात्र तो कितीही महापापी असला, मूळ पापी जैसे तैसे उतरी काशे लावूनी, अशी उक्तीप्रमाणे हे स्थान पवित्राला पावनालाही पावन करणारं स्थान आहे. आणि असं स्थान या ठिकाणी असल्यामुळे हे सिद्धबेटाचं महिमा सांगण्यासाठी महाराज शेषाचे संपूर्ण जीवा जरी या ठिकाणी वापरल्या, आकाशाची कागद केला, समुद्राची शाई केली तर ती छोटी आहे. एवढा मोठा या सिद्ध बेटाचा महिमा आहे. कारण दुजे कैलास जाणक क्षिती इंद्रायणीचा महिमा आहे. याच ठिकाणी महादेवांना आविर्भाव आला. महादेवांना आविर्भाव आल्यानंतर ते गडबडा लोळायला लागले. या ठिकाणी त्यांचा हा लीलाक्रम बघताना सगळ्यांना आश्चर्य वाटलं. सगळ्या देवतांनी या सिद्ध बेटाच्या आजूबाजूला त्यावेळी या आनंदवन, या आनंदवनाच्या आजूबाजूला खूप गर्दी केली. आणि सगळ्यांनी गर्दी केल्यानंतर सगळ्यांनी गर्दी केल्यानंतर या ठिकाणी इंद्रदेवही आले होते आणि इंद्रदेव या ठिकाणी हसले आणि आई साहेबांना त्यांचं हसणं रुचलं नाही. आई साहेबांनी त्यांच्या हसण्याकडे लक्ष दिल्यानंतर आई साहेबांना वाटलं, अरे तू देवांचा देव, एवढा मोठा देव आणि तू हसतो, महादेवाचा आविर्भाव बघत नाही. मोठी माणसं एखादी क्रिया करतात, त्याच्या पाठीमागे कारण असतं, तू त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, तुझी वृत्ती आसुरी आहे, जा तुझ्या शरीराचं पाणी होऊन जाईल, असा शाप दिला. तेव्हा इंद्रदेव घाबरले आणि इंद्रदेव घाबरल्यानंतर घटना घडली. जगदंबा आहे ना, ती आई आहे, आईच्या क्रोधातही मुलाचं कल्याण असतं. त्याप्रमाणे या ठिकाणी महादेव आविर्भावातून बाहेर आले, इंद्र महादेवांच्या जवळ गेले आणि म्हटले, देवा माझ्याकडून चूक झाली. सगळा वृत्तांत सांगितला. महादेव मोठे आशुतोष आहेत, उदार अंतकरणाचे आहेत. त्यांनी लगेच इंद्राला माफ केलं आणि एक गोष्ट सांगितली, जगदंबेने शाप दिला ना, मग जगदंबेचा शाप नक्की जगत कारणाच्या उद्धारासाठी असणार, काळजी करू नको. तू एक काम कर, हे माझ्याजवळचं जे लिंग आहे ते लिंग घे आणि या ठिकाणून 6 योजन लांब जा आणि त्या ठिकाणी 6 योजन लांब गेल्यानंतर तू आराधना कर, तुझ्या शरीराचं जे पाणी होईल त्या तुझ्या शरीराचं पाणी इंद्राच्या शरीराचं झालेलं पाणी म्हणजे अयन इंद्रायणी नावाने त्या ठिकाणी प्रवाहित झाली आणि ती या सिद्ध बेटातून प्रवाहित करत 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 या भूमीला पावन करत करत पुढे भीमेला गेली. या ठिकाणी इंद्रायणीचं फार महत्व आहे. इंद्रायणी तीर्थ जे का श्रेष्ठ पापमोचिनी सर्वदाजी. याच्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, जियेचे पाहता दृष्टी कुळ पावन करी कोटी. नुसती इंद्रायणी माता दृष्टीने पडली तर त्या व्यक्तीचं कुळ एकटा नाही तो, त्याचं कुळ पूर्ण कोटी कोटी कुळ पावन होतं. असं कुठल्याही तीर्थक्षेत्राला एवढं वरदान नाही. आणि सगळ्यात महत्वाचं वरदान, जियेचे स्नाने, ज्या इंद्रायणीचं स्नान कोणी आपल्या पवित्र अंतकरणाने करेल तर त्याचं पूर्ण कुळ वैकुंठात वासाला जाईल. आणि सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी आहे की जियेचे देणे स्वतंत्र मुक्तिचारी, म्हणजे जिची मुक्ती देण्यासाठी एखादी जे धाम असतं त्या धामीचा आश्रय घेतल्याशिवाय ते देता येत नाही. परंतु या ठिकाणी इंद्रायणीला मात्र स्वतंत्र महादेवाने केलेलं आहे आणि इंद्रायणी स्वतंत्र कुणालाही मुक्ती, चार चार मुक्ती प्रदान करू शकते. असं थोडक्यात वर्णन या ठिकाणी करता येईल. आपण म्हटल्याप्रमाणे याचं वर्णन करणं कुणालाही शक्य नाही. याचं कारण असं आहे, त्या ठिकाणी लिहिलं आहे, ज्या भूमीची संत वस्ती, स्कंद पुराणातलं वर्णन आहे, ती भूमी पवित्र आहे शास्त्र म्हणती. एखादी ठिकाणी संतांचा वास झाला ना तर ती भूमी पवित्र होते. पण ब्रह्मदेव म्हणतात, मग नारदा, या ठिकाणी तर चार चार संत श्रेष्ठांचा अवतार झालाय, प्राकट्य झालाय, त्यांची लीला घडलेली आहे. मग अरे नारदा, या अशा भूमीचं वर्णन मीही करायला असमर्थ आहे, असं नारदा ब्रह्मदेव सांगे नारदा प्रती असं स्कंद पुराणामध्ये लिहिलं. ती क्षिती कोणी वर्णावी. अशा या ठिकाणी जर ब्रह्मदेव असमर्थ आहे तर तुम्ही आम्ही काय गोष्ट या स्थानाची महिमा वर्णन करू शकतो? आयुष्य कमी पडेल या स्थानाचा महिमा वर्णन करायला. तरी आपल्या या श्रोत्यांना किंवा या सिध्दबेटाचा महिमा आपल्या भोळ्या भाबड्या माझ्या वारकऱ्यांना कळावा यासाठी भजन प्रमाण या यूट्यूब चॅनलचे जे चालक आहेत ज्ञानेश्वर हबप श्री ज्ञानेश्वर महाराज खांडवे यांनी हा उपक्रम केला. त्यांना असेच उपक्रम माऊली त्यांच्या हातून करून घेऊ हीच माऊलीचरणी प्रार्थना. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम.